अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 26 मे 2024 आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी स्त्री, पुरुष, मुले, मुली हे कुणीही करतात. ही चतुर्थी कुणी केलं पाहिजे याला कसलंही बंधन नाही. अगदी मनापासून ही सेवा करतात असे बरेच जण आहेत. गणपती बाप्पा हे सर्वांच्याच आवडीचे दैवत आहेत. लहान मुलांना तर अगदी गणपती बाप्पा हे हवे हवेसे वाटणारे आहेत. गणपती बाप्पांना सुखकर्ता दुःखहर्ता या नावाने आपण ओळखतो. गणपती बाप्पा हे जे आहे ना आपल्या आयुष्यामधून आपल्याला भरभरून सुख देत असतात आणि आपल्या आयुष्यामधून जी काही दुःख आहेत ते दुःख बाप्पा हिरावून घेत असतात. म्हणूनच गणपती बाप्पांना दुःखहर्ता असे म्हटलेले आहे. गणपती बाप्पा जे आहे ना ते लवकरात लवकर पावणारे देवता आहेत असे म्हटले जाते. त्यामुळे गणपती बाप्पांची उपासना संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे काही व्रत वगैरे आहेत हे असे करणारे खूप लोक आहेत. अगदी मनापासून गणपती बाप्पांची पूजा व उपासना अर्चा करत असतात. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला मी सांगते की चतुर्थीच्या दिवशी जे काही उपाय करायचे आहेत ते म्हणजे असे की आर्थिक संकटामधून तुम्हाला जर मुक्त व्हायचे असतील, तुमच्यावर खूप मोठे संकट येत आहेत, या सगळ्यांपासून मुक्तता पाहिजे असेल किंवा तुमच्या हातामध्ये भरपूर पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, अगदी पैसा येतो आपल्याकडे भरभरून पैसा येतो, तो पण फक्त 4 दिवस आपल्या जवळ राहतो, त्याच्यानंतर आपल्याला पैशांची चणचण जाणवते. अगदी महिना संपण्याच्या आधीच तुम्हाला बऱ्याचशा आर्थिक संकटाचा हा सामना करावा लागतो. पैसा येतो पण तो टिकत नाही. असा जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम होत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये गूळ आणि तुपाचा समावेश करून नैवेद्य अर्पण करायचं, जेणेकरून आपण गणपती बाप्पांना मोदक खूप प्रिय आहेत हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना जेव्हा तुम्ही मोदक अर्पण कराल किंवा मोदक बनवाल त्यावेळेस त्याच्यामध्ये गूळ आणि तुपाचा समावेश करा किंवा गूळ तुपांचा जरी नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण केला तरी सुद्धा चालेल. असं केल्यामुळे काय होईल की तुम्हाला धनलाभ होईल आणि जे काही तुमचे आर्थिक संकट आहेत त्या सर्व संकटापासून कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही आणि जे काही तुमचे कर्ज वगैरे असेल, कोणत्याही प्रकारचे आर्थिक तुमचे संकट असतील तर ते दूर होण्यासाठी संकष्ट चतुर्थीला तुम्हाला बाप्पांना गूळ आणि शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचे तुम्हाला, तर तुम्ही नोकरी वगैरे करत असाल, नोकरीमध्ये तुम्हाला खूप मोठे प्रॉब्लेम्स असतील. उदाहरणार्थ नोकरीमध्ये काय प्रॉब्लेम असतात, जर नोकरीमध्ये तुमचं प्रमोशन वगैरे आहे पण ते लवकरात लवकर होत नाहीये किंवा जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधामध्ये आहात आणि तुम्हाला नवीन नोकरी मिळत नाहीये, असे जर तुमच्या अडचणी असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला 5 हळकुंड घ्यायचे आहेत आणि जे तुम्ही घेतलेले 5 हळकुंड आहेत ना ते गणपती बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हा उपाय तुम्हाला आहे ना ते जे काही संकष्टी चतुर्थी येते आपल्याला त्या संकष्टी चतुर्थीपासून पुढचे सलग 10 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा जो उपाय आहे ना तो तुम्ही तुमच्या घरामध्ये जो गणपती बाप्पा आहे तिथे सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता किंवा जर तुमच्या घराच्या आसपास कुठे जर गणपती बाप्पाचे मंदिर असेल तर मंदिराच्या ठिकाणी जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता.
हा उपाय जर सलग तुम्ही 10 दिवस केला तर तुम्हाला चांगल्या प्रकारची नोकरी मिळेल आणि नोकरीमध्ये तुमचे प्रमोशन्स वगैरे अडलेले असतील तर तेही तुमचे अडथळे निघून तुमचं प्रमोशन होऊन जाईल. त्यानंतरचा जो उपाय आहे तो म्हणजे खूप प्रयत्न करून सुद्धा तुमची जे काही व्यवसाय आहे, बिझनेस आहे,
त्यामध्ये तुम्हाला जर यश मिळत नसेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना गुळाचे लाडू अर्पण करायचे आहेत. गूळ, शेंगदाणे किंवा फक्त जे काही गुळाचे लाडू बनवलेले असतात ते लाडू सुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. हे असे केल्यामुळे तुम्हाला 100% तुमचा जो काही बिझनेस आहे, व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला धंद्यामध्ये यश मिळण्यास मदत होईल. त्यानंतरचा जो उपाय आहे तो मानसिक तणाव वगैरे असतात बऱ्याच जणांना, ते दूर करण्यासाठी तुम्हाला अनेक प्रकारच्या संकटांचा सामना वगैरे करावा लागत असतो. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांना, गणपती बाप्पांना तुम्हाला जी आहे ना एक सुपारी अर्पण करायची आहे. त्यानंतर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे काही गायी वगैरे असतात त्यांना तुम्हाला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहण्यास मदत होते आणि तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव नेहमी राहतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणे कटकटी होत नाहीत. परिणामी आपल्या घरामधील जे काही आहेत त्या सगळ्यांची प्रगती होते. त्यानंतरचा जर जी गोष्ट अशी आहे की जर तुमचा साथीदार नवरा असो की बायको असो, कोणत्याही कारणामुळे सतत काळजीमध्ये असतील, टेन्शनमध्ये राहत असतील आणि त्याचा प्रभाव तुमच्या नात्यावर सुद्धा जर पडत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना जो आपला रक्षा धागा असतो, सुरक्षा धागा, कलावा ज्याला आपण म्हणतो, तो धागा घ्यायचा आहे आणि तो धागा घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर ठेवायचा आहे आणि तुम्हाला
ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर प्रार्थना करून झाल्यानंतर त्या धाग्याला तुम्हाला 7 गाठी बांधायच्या आहेत. त्यानंतर जे काही ते गाठी बांधलेला धागा आहे तो तुम्हाला स्वतःजवळ ठेवायचा आहे. असं केलं
तुमच्या साथीदाराची जी काही काळजी आहे, जी काही अडचण आहे, ती अडचण दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. त्यानंतर व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये काही समस्यांपासून हे व्यवसायामध्ये वृद्धी होत नसेल आणि वारंवार अडचणी येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हिरवे मूगच तुम्हाला घ्यायचे आहेत, अख्खे मूग घ्यायचे आहेत. या ठिकाणी मुगाची डाळ चालणार नाही आणि हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन दान वगैरे करायचे आहेत. त्यासोबतच तुम्हाला गणपती स्तोत्र आहे, त्या गणपती स्तोत्राचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर जर बघा तुम्ही नोकरी वगैरे करत असाल, त्या ठिकाणी तुमचे जे जे काही वरिष्ठ आहेत, जे काही तुमचे बॉस आहेत, त्यांच्याशी तुमचे काही नातेसंबंध बिघडले असतील, त्यांच्याकडून तुम्हाला त्रास होत असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पासमोर बसून तुम्हाला
ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा कमीत कमी 21 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आणि जप करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वा आणि जास्वंदीचं फूल वाहायचं आहे. आणि असं केल्यामुळे तुमचे जे काही कार्यालय आहे त्या जे किंवा जे काही तुमचं ऑफिस आहे जे किंवा तुम्ही ज्या ठिकाणी जाता त्या ठिकाणचा जो काही तुमचा त्रास आहे तो त्रास तुमचा कमी होण्यास मदत होईल आणि तुमचे जे काही वरिष्ठांसोबतचे संबंध आहेत ते संबंध चांगले राहण्यास सुद्धा मदत होईल. आणि त्यानंतर मग काय करायचे की तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये कायमस्वरूपी सुख समृद्धी यामध्ये वाढ व्हावी यासाठी संकष्ट चतुर्थीला तुम्हाला गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांच्या आवडीच्या गोष्टींमध्ये दुर्वा, जास्वंदाचं फूल हे सुद्धा गणपती बाप्पांना तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आनंदाचे वातावरण ठेवतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम ठेवतील. तुमच्या घरातली जे काही लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, कॉलेजला जाणारी मुलं आहेत, त्यांचं जर अभ्यासामध्ये अडचणी येत असतील, उदाहरणार्थ अभ्यास केलेला त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा अभ्यास करायला सांगितलं तर अभ्यास करत नाहीत, सतत आळसपणा करतात, असे जे काही प्रॉब्लेम्स असतील ना, त्यावेळी तुम्ही गणपतीच्या जे काही आपली संकष्ट चतुर्थी येते त्या दिवशी तुम्हाला जी काही तुमची मुले आहेत त्यांच्याकडून अथर्वशीर्ष म्हणून घ्यायचं आहे. अथर्वशीर्ष हे रोज म्हटलंच पाहिजे. अथर्वशीर्ष याचे खूप फायदे आहेत. त्यांच्या अभ्यासासाठी गणपती बाप्पांचे हे अथर्वशीर्ष म्हणणे खूपच गरजेचे आहे. त्यामुळे मुलांकडून तुम्ही रोज अथर्वशीर्ष म्हणून घ्या. अथर्वशीर्ष हे खूपच लाभदायक आहे. त्यामुळे उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही हमखास लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील त्यांच्याकडून तुम्ही अथर्वशीर्ष म्हणून घ्या. तुम्हाला एक वेळेस तरी हे अथर्वशीर्ष मुलांकडून म्हणून घ्यायचंच आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व तुमच्या समस्या कमी झाल्याचे तुम्हाला दिसून येतील. या ज्या काही समस्या आहेत तुम्हाला उपाय वगैरे जे आहेत ते आता मी सांगितलेले, हे तुम्ही यातला जे काही तुम्हाला उपाय जमेल ते तो उपाय तुम्ही प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी सुद्धा करू शकता. किंवा गणपती बाप्पांचा वार म्हणून आपण मंगळवारी गणपती बाप्पा
त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे काय जे काही मी उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्ही करू शकता. हे उपाय आहेत ना ते खूपच लाभदायक आणि प्रभावी उपाय आहेत. त्यामुळे उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही तुम्हाला जितके जमतील तितके उपाय तुम्ही अवश्य करा. गणपती बाप्पा हे लवकरात लवकर फळ देणारे देवता आहेत. त्यामुळे अगदी मनोभावे आणि श्रद्धेने जर आपण हे उपाय केले तर त्याचे फळ गणपती बाप्पा तुम्हाला नक्कीच देतील. त्यामध्ये तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न ठेवता तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. 100% याचा तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जे काही उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगितलेले आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून यापुढे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला पुन्हा भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच धार्मिक आणि आध्यात्मिक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.